यानंतर एक Breaking News येते. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सेनेकडून दहशतवाद्यांची शोध मोहीम सुरू आहे. Kulgam जिल्ह्यातील एका भागामध्ये दहशतवाद्यांच्या दोन सहकाऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीर पोलीस सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे. ताब्यात घेतलेल्या दोघांची चौकशी सध्या सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर जोरदार सर्च ऑपरेशन जारी आहे. प्रत्येक घराघरामध्ये सर्च ऑपरेशन राबवलं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कुलगाममध्ये दहशतवाद्यांच्या